सिडको नवीन नाशिक परिसरातील सावता नगर येथे चंपाषष्ठी उत्सवानिमित्त बजरंग चौक मार्तंड निवास परिसरात विविध धार्मिक कार्यक्रमांचे भव्य आयोजन करण्यात आले. सामाजिक कार्यकर्त्या योगिताताई भुरे आणि सामाजिक कार्यकर्ते विष्णू भुरे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचा शुभारंभ खंडेराव महाराज मंदिर गोंधळ कार्यक्रमाने झाला. चंपाषष्ठीच्या मुख्य दिवशी मार्तंड निवासस्थानापासून पारंपरिक पद्धतीने देवांची मिरवणूक काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात आणि शंखनादात या मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. खंडेराव महाराज मंदिरात सर्व श्रद्धाळूंनी सामूहिक आरती करून दर्शन घेतले. त्यानंतर भजन, गोंधळ आणि अन्य धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन पार पडले.
या उत्सवानिमित्त महाप्रसादाची सुद्धा विशेष व्यवस्था करण्यात आली होती. भाविकांनी चंपाषष्ठी निमित्त पारंपरिक भरीत भाकरीचा महाप्रसाद मोठ्या भक्तिभावाने स्वीकारला. गेल्या सोळा ते सतरा वर्षांपासून हा धार्मिक उपक्रम सातत्यानं आयोजित केला जात असून यंदाही परिसरातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे.
चंपाषष्ठीचा कार्यक्रम मार्तंड निवासी या ठिकाणी गेल्या पंधरा ते सतरा वर्षापासून होत आहे. या ठिकाणी महाप्रसादाचं मोठ्या प्रमाणात आयोजन केलं जातं आणि तळी भंडाराचं आयोजन केलं जातं. संपूर्ण परिसरामध्ये आज खंडेराव महाराजांचं मंदिर नव्हतं, या ठिकाणी हिरे शाळेजवळ आपण छोटंसं एक मंदिर पण ब-, केलं आहे आणि त्या ठिकाणी मोठा आज राहाडी जागरणाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि या पूर्ण रात्रभर त्या ठिकाणी जागरण होणार आहे आणि राहाडी जागरण होणार आहे. त्यानंतर, अ, लंगर तोडण्यात येणार आहे. असा भव्य असा खंडेराव महाराजांचा उत्साह या ठिकाणी होणार आहे. तर सर्व भाविकांनी या, अ, दर्शनाचा, खंडेराव महाराजांच्या दर्शनाचा लाभ घ्यायचा आहे आणि मोठ्या संख्येने उपस्थित राहून हा उत्साह असा वाढत ठेवायचा आहे अशी मी सर्वांना विनंती करतो.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आमचा अ, चंपाषष्ठीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहाने आम्ही साजरा करत आहोत. शेकडो भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घ्यायला येतात, महाप्रसाद घेऊन जातात आणि ह्याही वर्षी चंपाषष्ठीच्या याला ते भरपूर लोक येतील आणि महाप्रसादाचा लाभ घेतील. आणि आता अ, थोड्याच वेळात महाप्रसादाचा सुरुवात होईल.
नंतर मंदिरात आमच्या हिरे शाळेजवळ आम्ही मंदिर स्थापित स्थापना केली. या आत्ता पण आम्हाला तिथे प्रसादा आरती वगैरे घेऊन तिथे जायचं आहे. चंपाषष्ठीचा महाप्रसाद झाला आहे आता.
या कार्यक्रमासाठी आयोजक विष्णू भुरे, योगिता भुरे आणि त्यांचा परिवार यांनी विशेष परिश्रम घेतले. तसेच तेजस परिवारातील बापू बोरसे, शिवाजी भुरे, दिनेश केले, वसंत शेलार, लोखंडे काका, बोडके काका, संतोष ठाकरे, भाजप नेते सुधाकर भाऊ बडगुजर, मुरली तात्या भामरे, किरण भाऊ शिंदे, प्रकाश अमृतकर यांच्यासह परिसरातील मान्यवर आणि कार्यकर्त्यांची प्रमुख उपस्थिती होती. हजारो भाविकांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक।